आजच्या ही ब्लॉगची सुरुवात संध्याकाळीच करते. इथं बघा दिदू पाईप हातरायला लागली दारात पाणी मारायसाठी. आहो जोडून देतात ते पाईप तिथून. आणि सकाळ सकाळी एवढं सगळं आवरलं ना, काल एवढं पाऊस वारा डेंजर होता, त्यामुळं सगळं चकाचक केलं. तेव्हा गेटच्या बाहेरचं तरी कुठनं ना कुठनं कॅरी बॅग ओढून सगळ्या ती काडीपिट्या आणून पोर्चमधली ती पेटवून देऊ सकाळचा कचरा. सगळ्याकडं घरात काड्यापिट्यात झाल्यात, पलीकड इकडं तिकडं. हा भरपूर अशी ह्या पांढऱ्या जास्वंदाची आपली सुकलेली फुलं पडली होती इथं सगळं. पारिजातचा सडा पण पडतो ना इथंच असा, त्यामुळं. सकाळी जेव्हा मी हे सगळं झाडून काढलं होतं आणि कचरा गोळा केला होता ना, तेव्हाच तो रात्रीच्या पावसात सगळा भिजला होता, म्हणून मी पेटवून दिला नव्हता. नाहीतर माझं असं असतं की जेव्हा कचरा बाहेर टाकते ना तेव्हा तो लगेच पेटवून द्यायचा, म्हणजे वाऱ्याने उडून इतरत्र कोणाच्याही दारात जात नाही. तुम्ही म्हणाल तुझ्याकडे कचऱ्याची गाडी येत नाही का, तर येते गाडी, परंतु तिचा फिक्स असा टायमिंग नाही. कधी संध्याकाळी येणार, कधी सकाळी येणार, कधी दुपारी येणार, आणि म्हणजे त्याला वेळ काळ असं काहीच नाही. त्यामुळं मग कचरा गाडीत कचरा टाकत नाही शक्यतो मी. म्हणजे जवळजवळ म्हणजे 7-8 वर्ष झालं अशीच सवय आहे की कचरा टाकून दिला की तो लगेच पेटवून द्यायचा, म्हणजे कोणाच्या दारातही जाणार नाही आणि आपल्यामुळं कोणाला प्लॅस्टिक प्रदूषण होणार नाही. आणि कोणाच्या दारा म्हणजे छोटी जनावरं वगैरे चरायला आली तर त्या पण कॅरी बॅगा वगैरे खाणार नाहीत. हा हा चष्मा सगळं घेतलंय का? काडेपेटी तू टाकली का दीदी? काडेपेटी तू टाकली?
असं टाकू नको, ओली होईल.
तसंच झालं की बाहेर भिजले होते एकदम काड्यापेट्या. काय झालं? आपली बी मोटर चालू करावं वर पाणी चढवायला, आहे का नाही?
बोट लावू नको, बोट लावू नको.
बोट लावू नको, डाव राहत जाईल. उन्हाळ्याच्या दिवसात माझ्या सगळ्याच ताईंचं सगळ्यात महत्त्वाचं काम हेच असेल घरचं की आठवणीनं मोटर चालू करणे, लाईट आहे तोपर्यंत टाकीमध्ये पाणी भरून घेणे, कारण लाईटचं पण काही सांगू शकत नाही उन्हाळ्यात आणि आपण पाण्याचंही काही सांगू शकत नाही. तुम्हाला इथं वाटेल की पाण्याबद्दल सांगते आणि आज तर रस्त्यावरती मी पाणी मारते, परंतु झाले असं की जे आमचे शेजारी आहेत ते बांधकाम चालू करणार आहेत आणि त्यांचा आणखी बांधकाम वगैरे त्यांनी चालू केलेलं नाही. आणि मग त्यांचं असं म्हणणं होतं की तुमच्याकडे झाडं वगैरे भरपूर आहेत, बांधकाम चालू करेपर्यंत बोर बसून राहण्यापेक्षा तुम्हाला झाडांना वगैरे पाणी हवं असेल तर तुम्ही मारा. म्हणून मग आम्ही त्यांच्या बोरचं इथं पाणी जोडलं होतं, पण आम्ही म्हटलं आम्ही तसंच नाही वापरणार, जे काही असेल ना ते लाईट बिल आम्हीच भरू, असं म्हणून मग त्या बोरचंही पाणी आम्हीच वापरायला चालू केलेलं आहे. आणि आज तिकडल्या बोरचं पाणी होतं म्हणून बघा सगळं स्वच्छ मी क्लीन करून घेतले आणि किती मस्त चकाचक दिसतंय ना सगळं. कारण झालं असं त्या कोब्यावरती ना दारातला फुफुटा रस्त्यावरचा येऊन कोबा पूर्ण पॅक झाला होता मातीने आणि कितीही किरसुनीने झाडलं तरी पण तो स्वच्छ काही निघत नव्हता. आणि ते सगळं काम झाल्यानंतर दारात पाणी वगैरे मारून झाल्यानंतर कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला ही धान्याची पेटी दाखवली होती. त्याच पेटीला इथं भरण्यासाठी ही ऑइल पेंटची लांबी मिळते. काहीतरी 120 रुपयाचा हा डब्बा आहे की जिथं काही थोड्याफार सांदी वगैरे असतात ना तिथं ही लांबी भरली ना तर पावसाळ्याच्या दिवसात थोडं पण पाणी जे आहे ते आपल्या म्हणजे धान्याच्या कोठारामध्ये जात नाही. आणि इथं आता बघा लेक काय म्हणते पप्पांना ते ऐका तुम्ही.
पप्पाला द्यायला लावलास, पप्पा म्हणलं पेंटर लावतो थांब.
पेंटरला बोलवतो.
काय झालं डोक्याला माहितीये का?
पप्पाला 50चं काम पप्पा हजारातच करते, तुला काय माहिती, 1000 रुपये लागलंच पाहिजे त्या कामाला.
त्यापेक्षा
तर तिचं इथं असं म्हणणं आहे की पप्पांना सांगितलं असतं ना, पप्पा म्हणले असते मी पेंटरला बोलवतो आणि रंग द्यायला लावतो. मग पेंटर बोलवला म्हणजे 500च्या आत तर काही घेणारच नाही तो. तर तिथं आमची चेष्टा मस्करी अशी चालू होती. त्यांना कुठलंही असं सहज काम सांगून गेलं ना तर ते डायरेक्ट त्या माणसाला बोलवतो असं सांगतात. म्हणून मग आमची इथं चेष्टा मस्करी चालू होती. तर याच पेटीला आम्ही घरच्या घरीच असा मस्त रंग देऊन घेतला. एवढं गरम होते डेंजर.
आपण तर आता आंघोळ करणार आहे. मला मुलकाचं गरम व्हायला लागले. टाकी भरली ना
टाकी नाही भरली,
कर की चालू बाहेर आहे तो आपण.
केलं की चालू. दिदीला नव्हतं वर लावलं सोलर आणि ती भरून गेला. ऊन कमी झालं होतं म्हणून घरातली ही सगळी कामं करून घेतली. आणि आज संध्याकाळच्या जेवणामध्ये मेनू होता नाचणीचे डोसे. तर नाचणीचे डोसे वगैरे त्याचं जे बॅटर होतं ते तयार करून ठेवलं. आणि कालच्या ब्लॉगमध्ये किराणा आणला तेव्हा मी तुम्हाला दाखवलं होतं की हे कुकवेलचं फालुदा मिक्स आणलं होतं आणि त्याचाच इथं फालुदा बनवायचं चालू आहे. याच्यावरती मेजरमेंट वगैरे सगळे दिलेत. आणि बाहेरचं खाण्यापेक्षा कधीही घरचं खाल्लेलं कधीही चांगलंच, कारण आपल्याला माहीत नसतं की ते दूध कोणतं वापरलं आहे किंवा पावडरचं दूध बनवलं आहे का काय. त्यामुळं मग असं मी शक्यतो घरीच करण्याचा प्रयत्न असतो. आणि इथं बघा अर्धा लिटर दूध आहे ना, मस्त सकाळी पण तापवलं होतं आणि आत्ता पण मस्त असं उकळून घेतलं आहे. आणि ह्या दुधाला उकळी आली ना त्याच्यामध्ये हा फालुदा मिक्स टाकून घेतला. आणि एक 15 मिनिटानंतर मी थोडंसं टेस्ट करून बघितला, कारण याच्यामध्ये थोडीशी साखर कमी होती. जर कोणाला गोड कमी आवडत असेल तर साखर वरून नाही टाकली तर चालेल. माझ्यात थोडंसं गोड आवडतं घरी, त्यामुळे मग मी पोहे खाण्याचे 2 चमचे आहेत ना याच्यामध्ये साखर टाकून घेतली.
आणि हा फालुदा मिक्स 15 मिनटं मस्त असा उकळून घेतला आणि उकळून घेतल्यानंतर जेव्हा त्याच्यातल्या शेवया शिजल्या का नाही हे एकदा चमच्यावरती घेऊन चेक केला आणि त्यानंतर हे रूम टेम्परेचरवरतीच थंड होऊ दिलं. आणि थंड झाल्यानंतर आता संध्याकाळी 9 वाजता खायचं होतं आणि हे 7चं टायमिंग होतं, त्यामुळं मग आईस बॉक्समध्येच हा फालुदा मिक्स आहे ना थंड झाल्यानंतर आतमध्ये मी ठेवून घेतला फ्रीजमध्ये. आणि खरंच अर्धा लिटरचं म्हणजे हे पॅकेट होतं 48 रुपयेचं कुकवेलचं आणि अर्धा लिटर दूध असं जर म्हटलं तर तुम्हीच विचार करा. आणि थोडेसे घरचे मुठभर ड्रायफ्रूट असं 100 रुपयेमध्ये ना 4 जणांचा मस्त असा मीडियम साईजचे 4 ग्लास फालुदा घरच्या घरी तयार झाला. आणि अगदी याच्यामध्ये म्हणजे माझ्या पद्धतीने जर विचार केला तर 6 ग्लाससुद्धा अर्धा लिटरच्या ह्याच्यामध्ये फालुदा होऊ शकतो, इतकी क्वांटिटी छान होते. हाच फालुदा बाहेर खाण्यासाठी गेलं तर तुम्हीच विचार करा की किती पैसे जातात. माझ्या मते 60-70 रुपयाच्या आसपासच असेल. त्याच्या अंदाजाने तुम्ही 4 ग्लासचे पैसे तुम्ही बघू शकता की किती होतात. म्हणजे 200 रुपयेमध्ये 200 रुपये बाहेर जातील तर 100 रुपयेमध्येच आपण घरी फालुदा तयार करू शकतो. तर योगायोगे काल आहोंनी हे अमूलचं आईस्क्रीम आणलं होतं, परंतु आम्ही काल खाल्लं नाही. म्हटलं आपल्याला उद्या फालुदा मिक्स करायचं आहे तर त्याच्यासाठीच हे वापरूया. तर इथं ना ग्लासमध्ये मी एक एक scoop ice cream, vanilla ice cream होतं, व्हॅनिला आईस्क्रीम टाकून घेतलं. फालुद्याचे बरेच प्रकार मिळतात, पिस्ता फालुदा, रोज फालुदा, तुमच्या आवडीचा कोणताही फ्लेवर तुम्ही घरच्या घरी आणू शकता. आणि अगदी स्वस्त आणि मस्त इझी पद्धतीनं, हेल्दी पद्धतीनं घरच्या घरी मुलांना करून देऊ शकता. आणि इथं ना या चारी ग्लासमध्ये थोडेसे मी काजू एक एक आहे ना सांडशीनच असे थोडे फोडले आणि टाकले होते, कारण पटकन करायचं होतं. तुम्ही मिक्सरला पण बारीक करून घेऊ शकता. आणि इथं आईस्क्रीम चारी ग्लासमध्ये भरून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जे आपलं फालुदा मिक्स तयार करून फ्रीजमध्ये ठेवलं होतं ना, व्यवस्थितरित्या चारी ग्लासमध्ये ओतून घेतलं. आणि ओतल्यानंतरसुद्धा माझ्याकडून दाखवायचं राहून गेलं की अगोदर काजू टाकले होते, नंतर मी बदामचे कापसुद्धा त्याच्यामध्ये टाकून घेतले. आणि इतका मस्त अप्रतिम असा हा फालुदा झाला होता. फक्त लक्षात एकच गोष्ट ठेवा की हे फालुदा मिक्सचं जे आपण दुधात शिजवून घेतो ना ते एकदम चिल करून घ्यायचं, म्हणजे खूप थंड झालं पाहिजे. कमी वेळ असेल तर आईस बॉक्समध्ये ठेवून घेऊ शकता. आणि तुमच्याकडे 7 ते 8 तासाचा वेळ असेल तर खाली फ्रीजमध्ये ठेवून थंड केलं तरी पण हे फालुदा मिक्स चालतंय. तुम्ही नक्की हा कुकवेलचा फालुदा मिक्स आणून नक्की ट्राय करू शकता. आणि बघा समोरच अर्धा लिटर दूध होतं, म्हणजे थोडंसं आटवून हे शिजवताना कमी झालेलं होतं, त्याच्यामध्ये हे मीडियम साईजचे 4 ग्लास मस्त असे भरून झालेले आहेत. कशी वाटली मग आजची ही फालुदा मिक्सची रेसिपी आणि आजचा छोटासा माझा family blog हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर नंतर भेटू छानशा असाच एखाद्या रेसिपीसोबत, व्लॉगसोबत. तोपर्यंत माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.